माहिती मी आपल्यासमोर मांडलेली आहे. आज आपल्यासमोर आम्ही जे प्रचार करतो आहे तर त्या प्रचारांमध्ये अठरा मुद्दे आम्ही आमच्या उमेदवारांना देतो आहे आणि वचननामा तर येणारच आहे, वचननाम्यामध्ये हे मुद्दे असतीलच, परंतु याला आम्ही दिले की श्री एकनाथजी शिंदे यांचा पुणेकरांना शब्द म्हणून असे अठरा मुद्दे काढलेले आहेत. कारण नेहमी आपण काय म्हणतो की निवडणूक इश्यूजवर होत नाही, बहुतेक वेळेला एक पक्ष विरुद्ध दुसरा पक्ष अशी त्याची लढाई होते, परंतु त्याचा कंटेंट किंवा त्यातल्या कशासाठी महानगरपालिकेत आपल्याला निवडून जायचं आहे, काय करून दाखवायचं आहे, हा तपशील आमच्या उमेदवारांसमोर आणि जनतेसमोर मांडण्यासाठी आजची पत्रकार परिषद घेतलेली आहे. एक म्हणजे पुणे विकास परिषद अशा प्रकारनी एक स्थापन करून त्याच्यामध्ये पुण्याच्या विविध विकासासाठी मग ते P M R D A रिजनमधले असतील, पुणे महापालिका भागामधले असतील, काही प्रकल्प केंद्राचे असतील, काही राज्याचे असतील, परंतु ते नक्की कुठून कशासाठी प्रकल्प आहेत आणि ते मांडले गेले पाहिजेत. हे आपण बघतो की डी पी सीमध्ये सुद्धा जिल्हा नियोजनाचाच विकास निधीबद्दल चर्चा होते, पण अनेक विधिमंडळामध्ये त्या काही मुद्द्यांची चर्चा होते, परंतु स्थानिक आपले जे मतदार असतात त्यांना कुठला रस्ता कुठ कशासाठी चालला आहे, कुठला पूल का पाडला जातो आहे, कुठल्या महानगरपालिका हॉस्पिटलमध्ये नवीन हॉस्पिटलचे कुठली लॅब उघडली जाणार आहे याची माहिती मिळत नाही, ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून ही पुणे विकास परिषद करून त्याच्यात नगरसेवकांबरोबरच अन्य सुद्धा यंत्रणा ज्या आहेत, शासकीय, निमशासकीय आणि जनतेचे काही प्रतिनिधी, सामाजिक संघटना आणि त्याच्यासाठी विकासाचा ब्ल्यूप्रिंट तयार करण्यामध्ये सगळ्यांचा सहभाग व्हावा असा आमचा त्याच्यामधला हेतू आहे. तसंच पुणे शहर वाहतूक कोंडीपासून मुक्त करणार आणि त्याच्यासाठी एकात्मिक वाहतूक आराखडा तयार करणार आहे की ज्याच्यात सर्व प्रकारची आपल्याकडे जी वाहनं आहेत त्या मग ती टू व्हीलर्स आहेत, फोर व्हीलर्स आहेत. आजही आपण बघतो की मोठे ट्रक्स किंवा रोलर्स हे रस्त्यावरून जात असतात, तर त्याच्यासाठी एक धोरण तयार करून त्याबद्दलची नियमावली शहराच्यानुसार तयार करणं आणि त्यासाठी म्हणून त्याचं नियमन आणि नियंत्रण करणं असं एकात्मिक वाहतूक आराखडा तयार करणार. गुन्हेगारी पार्श्वभूमीला नेस्तनाबूत करून गुन्हेगारीला वेसण घालून भयमुक्त पुणे करणार. महिलांवरती अत्याचाराचा तर प्रश्न आहेच, परंतु सर्वसामान्य विद्यार्थी, ज्येष्ठ नागरिक यांच्यावरती सायबर क्राईम अशा प्रकारचे अनेक प्रकार घडताना दिसत आहेत, तर म्हणून पुणे भयमुक्त करण्याचा आमचा संकल्प आहे. पुण्यातील दोन लाख महिलांना लखपती बनवणार आणि त्यासाठी सहकारी तत्वावरती उद्योग भवन उभारावं, एक महिला बचत गटांसाठी मॉल, त्यांच्यासाठी प्रशिक्षण केंद्र आणि त्या महापालिकेच्या कामाला जिल्हा परिषदेच्या बरोबर, उमेदच्या बरोबर, माविमच्या बरोबर जोडून घेण्याच्यासाठी म्हणून काम व्हावं असा आमचा प्रयत्न असणार आहे. पुणे शहरातील झोपडपट्ट्यांचे पुढील दहा वर्षात पुनर्वसन करणार. अनेक ठिकाणी आपण बघतोय की स्कीम सुरू झाल्या. आजच बातमी आहे की जवळजवळ तीनशे कोटी रुपये रेराने विकासकांवरती लावलेले होते, परंतु त्यातले जवळजवळ दीडशे कोटी रुपये पुणे आणि मुंबई यांनी सांगितलं कलेक्टर्सनी की ते वसूल आम्ही करू शकत नाही. म्हणजे फ्लॅट्सची झालेली मिळालेली दिरंगाई किंवा याच्याबद्दल जेव्हा नागरिक रेराकडे जातात त्याची अंमलबजावणी होत असताना सुद्धा अडचणी होत असतील तर झोपडपट्टी पुनर्वसनाला खूप दिरंगाई होते, ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून त्याच्यामध्ये एक खिडकी योजनेबरोबरच त्या कामाला म्हाडाच्या मार्फत आणि अन्य यंत्रणांच्या मार्फत, एस आर एच्या मार्फत गती देण्यासाठी प्रयत्न करणार आहे. पुण्यात आपल्याकडे महानगरपालिकेची अनेक हॉस्पिटल्स आहेत, परंतु पॅथॉलॉजी लॅब सगळ्या हॉस्पिटल्समध्ये सक्षम अशा नाही आहेत. अनेक प्रकारच्या योजनांसाठी, अनेक प्रकारच्या तपासण्यांसाठी खाजगी तपासणी लॅबवरती त्यांना अवलंबून राहावं लागतं किंवा नवीन एखादी साथ आली तर त्याच्यासाठीची तपासणी महापालिकेत होत नाही. अगदी साधं मी उदाहरण देईन की व्हॅक्सिन समजा कोणाला घ्यायची असतील, टिटॅनसची असतील, फ्लूची असतील, जॉन्डिसची असतील, तर आज महानगरपालिकेच्या हॉस्पिटलमध्ये स्वतः लोकांना ती न्यावी लागतात. तर त्या दृष्टिकोनातून महानगरपालिकेमध्ये पॅथॉलॉजी लॅब उभारून या सगळ्या सुविधा देण्याचा विषय आहे, तो आम्ही करणार आहोत. नोंदणीकृत महिला बचत गटांना महानगरपालिकेतर्फे वर्षाला पन्नास हजार रुपयाचं मदत द्यावं असं विचार केलेला आहे, कारण त्यांच्यापैकी बरेच जण आता सातत्याने काम करतायत दहा दहा बारा बारा वर्ष, पण त्यांना छोट्या रकमेसाठी परत बँकांकडे जायला लागतं. त्याच्याऐवजी अशा प्रकारचं त्यांना अनुदान मिळालं तर त्यांना पायावरती आर्थिक सक्षमीकरण करणं शक्य होईल. प्रत्येक झोपडपट्टीचे पुनर्वसन, प्रत्येक झोपडीधारकास पाचशे पन्नास चौरस फुटाचं घर मिळावं असा आमचा प्रयत्न आहे. पुण्याजवळ रेल्वेचे कार्गो हब निर्माण करणार हा एक मुद्दा आपण घेतो आहे, कारण रेल्वेच्याबद्दल खूप मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला दे सुधारणा होत आहेत एका बाजूला, पण दुसरीकडे ठराविक स्टेशन सोडली तर ती थ थांबणं गाड्यांचे विषय असतील, काही गाड्या स्वच्छ असतात, सुंदर असतात, चांगली गोष्ट आहे, परंतु बऱ्याचशा गाड्या सामान्य लोकं जे वापरतात त्या अस्वच्छ असतात, असं माझं स्वतःचं निरीक्षण आहे. तर या सगळ्या गोष् गोष्टीमध्ये सुधारणा गरजेची आहे. ऑटो हब बनल्यात बनलेल्या पुण्यात महानगरपालिकेचं ऑटोमोबाईल आणि ए I engineering college असावं असं देखील आमचा एक संकल्प आहे. पुणे मेट्रोचे जाळे लोणावळा, दौड दौंड, खेड, शिवापूर, खडकवासला आणि खास करून आळंदीपर्यंत जावं अशा प्रकारचा आमचा प्रयत्न आहे, कारण हजारो वारकऱ्यांना जाण्याला त्याच्यामधून सोय होईल. बालेवाडी म्हाळुंगे येथील श्री शिवछत्रपती क्रीडा नगरीत दरवर्षी मनपातर्फे भव्य क्रीडा महोत्सव घडवणार. जुन्या वाड्यांच्या घरमालकांप्रमाणे भाडेकरूंनाही एफ एस आय देणार आणि वाडे दुरुस्तीसाठी विशेष निधी उभारणार. हा निधी उभारणार हा खूप वर्ष प्रलंबित प्रश्न आहे, परंतु याच्याबद्दल आपल्याला जसं मुंबईत पागडी मुक्त मुंबई केली तसं हे पुणे शहरामध्ये करण्याचा संकल्प माननीय शिंदे साहेबांचा आहे. महानगरपालिका शाळांचा दर्जा सुधारून कॉम्प्युटर आणि ए आय शिक्षण देणार आणि ई लर्निंगच्या शाळा वाढवणार. याखेरीज मुठा नदी सुधार योजना जायकाच्या मदतीने विक्रमी वेळात पूर्ण करून घेणार.
पुण्याचा गणेशोत्सव एक वैशिष्ट्य आहे. आज अंगारकी संकष्टी आहे, वेगळा योग आहे. या दिवशी मला हे जाहीर करताना विशेष आनंद वाटतो की ग्लोबल गणेशोत्सव करून पर्यटन आणि रोजगाराचा भाग म्हणून सुद्धा त्याला चालना देणार. पुण्यातील राष्ट्रीय चित्रपट संग्रहालयाच्या धर्तीवर पुणे मराठी संगीत रंगभूमी संग्रहालय उभारणार असा एक आमचा संकल्प आहे. खरं तर पुणे सांस्कृतिक राजधानी मानली जाते, परंतु तिथे जी इन्स्टिट्यूशन्स ज्या प्रकारने असायला पाहिजेत संगीत रंगभूमीसाठी किंवा संगीत नाटकांसाठी, संगीत नाटकांना योग्य अशी नाट्यगृह असण्यासाठी ती नाही आहेत हे आपल्याला दिसतं. तर त्या दृष्टीने वेग देणार. भारतरत्न स्वर्गीय लता मंगेशकर यांची स्मृती जतन करणारी लता वाटिका आणि ओपन आर्ट गॅलरी उभारणार असं देखील आम्ही एक संकल्प ठेवलेला आहे. आणि हा वचननामा परत आमचा वेगळा येईलच, पण हा जो आहे तो शब्द शिवसेनेचा असं त्याचं स्वरूप आहे की ज्याच्यामध्ये आम्ही त्यांना हा शब्द देतोय. वचननामा म्हटलं, जाहीरनामा म्हटलं की तो एक किंवा दोन वर्षात, पाच वर्षात पूर्ण करायचा असतो, पण याच्यात आम्ही काही प्रमाणात आमचं विजन मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामुळे दूरगामी यांनी दूरगामी भूमिकेतून हे काम आमचं चालेल आणि उद्यापासून याची पत्रकं नागरिकांच्यापर्यंत आणि आपल्याकडे कलरमध्ये आता ते चाललं आहे काम त्याचं जे आहे ते ती आपल्याकडे देण्याच्या संदर्भात, पोचण्याच्या संदर्भात आमचा प्रयत्न असणार आहे. त्याच्यात अर्थातच लाडक्या बहिणी चे पुण्यातलेच कार्यक्रमाचे फोटो आहेत आणि अजून तरी आम्हाला म्हणजे असे कोणाचे फोटो वापरायची वेळ आलेली नाही आहे, इतक्या लाडक्या बहिणींचा प्रतिसाद चांगल्या प्रकारचा आहे. याखेरीज आता निवडणुकीच्या प्रत्यक्ष रणनीतीच्याकडे बोलायचं झालं तर आनंदराज आंबेडकर आणि जोगेंद्र कवाडे यांनी आम्हाला पाठिंबा दिलेला आहे दोघांनी. त्याच सोबत त्यांचेही कार्यक्रम इथे होणार आहेत. या निवडणुकीमध्ये मुख्य केंद्रबिंदू मुख्यमंत्री माझी लडकी लाडकी बहीण ही लोकाभिमुख योजना असेल आणि त्यामध्ये प्रत्येक ठिकाणी आम्ही काय करणार आहे, विधानसभेच्या वेळेला आम्ही तो प्रयोग केला होता चाळीस विधानसभा मतदारसंघामध्ये, तो पुण्यातला आम्ही सगळ्या एक्केचाळीस प्रभागांपैकी निदान पंधरा प्रभागापर्यंत तो करण्याचा आमचा प्रयत्न आहे की ज्या ठिकाणी बचत गटांचं अधिक प्राबल्य आहे, म्हणजे जिथे गोरगरिबांच्या वस्त्या जास्त आहेत, पण ते जास्तही ठिकाणी होण्याचा प्रयत्न करू. तर त्या दृष्टीने ज्यांनी विधानसभेला लाडकी बहीण योजना पोचवण्यामध्ये खास संवादाचा कार्यक्रम घेतला होता अशा साधारणपणे आठ आमच्या महिला संघटक महाराष्ट्रात काम करणाऱ्या त्या चार पाच दिवस इथे पुण्यात येणार आहेत आणि रोज छोट्या छोट्या गटांमध्ये म ज्या लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी आहेत किंवा सामान्य महिला आहेत त्यांच्याशी संवादाचा कार्यक्रम होणार आहे. आणि त्यामुळे आमचा प्रयत्न तरी असा असणार आहे की किमान असे तीनशे महिला संवाद छोटे छोटे वस्त्यांमध्ये वगैरे पुढच्या काळामध्ये व्हावेत की जिथे महिलांच्या अपेक्षांचं प्रतिबिंब नगरसेवकांपर्यंत पोचू शकेल. आणि या कामामध्ये आमच्या ज्या भगिनी येणार आहेत त्या आठ तारखेपासून त्या कामात सहभागी होणार आहेत. याखेरीज प्रचार मोहिमेमध्ये उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे नऊ तारखेला त्यांच्या दोन सभा आम्ही आयोजित करत आहोत आणि त्याची जागा आणि परवानगीची प्रोसेस चाललेली आहे, त्याच्या वेळा आम्ही लवकरच जाहीर करू. याखेरीज मंत्री उदय सामंत, नंतर गुलाबराव पाटील, त्यांच्याही तारखा टेंटेटिव्ह ठरलेल्या आहेत सगळ्या जणांच्या तेरा तारखेपर्यंत. भरत गोगावले, केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव, खासदार श्रीकांत शिंदे, पर्यटन मंत्री शंभूराजे देसाई, गृहराज्यमंत्री योगेश कदम हे सहभागी होणार आहेत. योगेश कदम यांची सभा उद्याच संध्याकाळी एक येरवड्यामध्ये संध्याकाळी सात वाजता आणि दुसरी साडेआठ वाजता सिंहगड रोडला निलेश गिरमे यांच्या वॉर्डामध्ये, अशा दोन सभा योगेश कदम यांच्या होणार आहेत. याखेरीज आमदारांपैकी आमदार विजय शिवतारे, नंतर शहाजी बापू पाटील यांना बरीच डिमांड प्रत्येक ठिकाणी दिसते, त्यामुळे ते दोन दिवस देणार आहेत. आमदार निलेश राणे यांच्यासाठी बऱ्याच ठिकाणून रिक्वेस्ट आलेली आहे, ते येणार आहेत. शरद सोनावणे आमचे जुन्नरचे आमदार, ज्ञानराज चौगुले मराठवाड्यातली जनता जी पुण्यात राहते त्यांनी अपेक्षा व्यक्त केलेली आहे. कोल्हापूरहून चंद्रदीप नरके येऊन इथल्या पश्चिम महाराष्ट्रातल्या इथल्या स्थायिक झालेल्या लोकांशी संवाद साधणार आहेत. आणि या सा याखेरीज वेगवेगळ्या ठिकाणी आम्ही आमचे वैभव वाघ म्हणून एक पश्चिम महाराष्ट्रासाठी समन्वयक नेमलेले आहेत, तर त्यांच्याबरोबर प्रत्येक प्रभागामधले समन्वयक नेमलेले आहेत. आणि आज एक लक्षवेध नावाचं ॲप शिवसेनेने केलेलं आहे, त्याच्याबद्दलचं प्रशिक्षण आज सगळ्या प्रभागातल्या आमच्या उमेदवारांचं चाललेलं आहे. आणि त्याच्यासाठी म्हणून श्री केळकर हे तज्ज्ञ या विषयातले निवडणूक प्रचाराच्या मधले, त्यांनी आज प्रेझेंटेशन देऊन त्या कार्यक्रमालाही चांगली उपस्थिती होती. किरण साळी यांनी त्याचं आणि संदीप शिंदे आणि सगळ्यांनी आमच्या स संयोजन केलेलं होतं. याखेरीज रॅली, सभा, आणखीन वेगवेगळ्या माध्यमातून आमचा संवाद चाललेला आहे. तर तुमचं सहकार्य आम्हाला लाभावं आणि आता उद्यापासून तरी आमचा प्रयत्न असेल की शक्यतो रोज किंवा एक दिवसाआड तरी तुमच्याशी रोज संवाद आम्ही साधत राहू. धन्यवाद. Thank you.
Shinde साहेबांची सभा कुठे कुठे होणार आहे?
आम्ही जागेच्या परवानग्या मागितलेल्या आहेत, त्याच्यामध्ये एक कस्तुरबा संत कबीर चौकामध्ये एक आहे आणि एक कात्रजच्यामध्ये, त्या दोन्ही परवानग्या आहेत.
संत संत कबीर चौक आणि कात्रजचं काल तिथं
त्याच्या वेळांचंच एक चार आणि एक सहा, का एक सहा आणि एक आठ, तेवढा वेळेचं जरा फक्त.
सभेशिवाय काय रोड शो वगैरे किंवा काही असं काही आहे?
रोड शो म्हणजे शिंदेसाहेब निघाले की रोड शो होतोच आपोआप, <laughs> त्याच्यावर रोड शो होणारच नाही. ते आले की रस्त्यावर लोक उभे राहतात आणि सगळ्या गाड्या इतक्या आसपास येतात, म्हणजे एक विरळा चित्र बघायला मिळतं. त्यामुळे तो दोन सभांच्या मधला रोड शो होईलच जो आहे तो.
कात्रज सगळ्यांनीच टार्गेट केलंय पण कात्रज सगळ्यांनीच टार्गेट केलंय.
हां,
प्रभाग पाचचा प्रभाग
पाचचा बरोबर.
नाही तर कसं असतं, वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळे लोकांचे असतात संबंध, समन्वय.
सेंटर पण आहे. या निवडणुकीत तुमचा प्रमुख विरोधक कोण?
आमचा प्रमुख विरोध अर्थातच जो मोठा पक्ष आहे तो.
नाव का नाही घेत तुम्ही?
ते उघड आहे ना नाव, सगळ्यांना माहिती आहे ते जे आहे ते. आणि पण याचा अर्थ राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा आमचा विरोध नाही अशातला भाग नाही आहे.
नाही, आम्ही प्रमुख विचारले मी तुम्हाला.
नाही, सगळे उबाठा आहे, बाकीचे लोक आहेत, सगळेजण शेवटी विरोधी पक्ष म्हणजे मतभेद आहेत.
सगळे विरोधक आहे शेवटी लढणारे. मग तुम्ही उबाठाचं नाव घेतलं, उबाठाचं नाव घेतलं पण भाजपचं नाव अजून घेत नाही तुम्ही.
हां, मी घेतलं ना, मी सांगितलं तुम्हाला स्पष्ट. त्याच्यात काय, त्यात काय उघड आहे, आमची स्वतंत्र आम्ही लढतोय म्हटल्यावरती आहेच ते त्यामध्ये.
ताई, पुण्याच्या विकासावरून दोन पक्ष जे मोठे तुमचे आहेत तुम्ही म्हणताय ते लढतायत की पुणे विकास केला गेले सतरा वर्षात, गेले दहा वर्षातल्या त्या सगळ्या विकासावर तुम्हाला काय वाटतंय?
नाही, मुळामध्ये एक वस्तुस्थिती आहे की मी मध्यंतरी मला वाटतं बोलले होते तुमच्याशी की नव्याण्णवपासून ते दोन हजार चौदापर्यंत काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि काही मधला काळ थोडंसं पुणे आघाडी असली तरीसुद्धा मुख्यतः बहु बहुमत जे आहे ते काँग्रेसचंच होतं इकडे. दोन हजार चौदा नंतर मग भारतीय जनता पक्ष आला, तर भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना एक थोडासा त्याचा भाग होता, पण तिथेही त्याच्यानंतर दोन हजार सतरापासून भारतीय जनता पक्षच सत्तेमध्ये आहे इकडे. त्याच्यामुळे शिवसेनेला तशी स्वतः जशी आम्हाला मुंबईमध्ये संधी मिळाली किंवा ठाण्यात जशी संधी मिळाली तशा प्रकारची आम्हाला संधी मिळाली नाही. नाहीतर आमचं एक स्वप्न होतं की बेस्टप्रमाणे सेवा पुण्यामध्ये देता आली पाहिजे आपल्याला जी आहे ती, किंवा पुणे महानगरपालिकेने आपल्या शाळा बऱ्या केलेल्या आहेत पण अजून चांगल्या कशा होतील हे पाहिलं पाहिजे, अशा प्रकारच्या भूमिका घेणं गरजेचं होतं. दुसरं मी तुम्हाला एक छोटं उदाहरण देईन, मला कोणी विचारला प्रश्न दिसला नाही आहे, परंतु बघ हां तुम्ही काय हरकत नाही. तर साधी बघा सिग्नल सेवा म्हणजे मी स्वतः चार वर्ष विधान परिषदेत मला पाठपुरावा करायला लागला की सगळी ट्रॅफिक्स ते सिग्नल्स हे एकमेकाशी कोऑर्डिनेटेड असावेत आणि ते होत नव्हते, त्याच्यासाठी कितीतरी फॉलोअप करायला लागला. मग परत नवीन इतकंच नव्हे तर इन्व्हर्टर्सवरती होते ते, तर इन्व्हर्टर बंद पडला पावसात की आपले ट्रॅफिक बंद व्हायचे, तो दुरुस्त व्हायला आपल्याला तीन चार वर्ष लागली जायला. त्याच्यामुळे जी तंत्रज्ञानं मुंबईमध्ये घेतलेली आहेत ती आपल्याला घ्यायला काहीच प्रश्न नाही आहे. दुसरं मी परवाही आमच्या मीटिंगमध्ये सांगितलं की आपल्याकडची जी धरणं आहेत पाण्याची सगळी, ती मुख्यतः शेती विकासासाठीची धरणं आहेत, ते पाणी आपण वापरतो. तर मुंबईला जसं वैतरणा आहे, तानसा आहे, गारगाई आहे, पिंजाळ आहे, अशी वेगळी धोरण धरणं पिण्याच्या पाण्यासाठी आहेत. तर तशा प्रकारचा अभ्यास आणि संशोधन आणि दृष्टिकोनच आपल्याला कधी दिसला नाही की आपण असं एखादं धोरण पिण्याच्या पाण्यासाठी बांधू शकतो का किंवा वापरू शकतो का. त्यामुळे पुणेकरांच्याकडे कायम एक कुठेतरी रसद पु पुरवणारं कोठार अशा पद्धतीने बघितलं गेलं असं मला वाटतं.
तुम्ही ते रेल्वेचं कार्गो काय सांगितलं, हब का?
कार्गो हब म्हणजे
मग महापालिकेचा त्याच्यात काय रोल आहे ना?
नाही, जागा उपलब्ध करून देणं असेल किंवा त्यांना त्याच्या संदर्भात नाही, केंद्र मंजुरी पण मुद्दा एक्झॅक्टली तोच आहे की विकास परिषद त्याच्यासाठी घेतलेली आहे की केंद्र जेव्हा निर्णय घेतं तर इथून बघा आता पटण्याला गाडी सोडायची आहे, लखनौला गाड्या सोडायच्या आहेत, पण आपल्याला ज्या पाहिजे असतील गाड्या महाराष्ट्रामध्ये जाण्यासाठी, साधी संभाजीनगरला जायला धड गाडी नाही आहे ट्रेन जायची म्हटली तरीसुद्धा.
तर शेवटी केंद्र आणि मंजुरी दिली पाठपुरावा.
त्यामुळे प्रत्येक वेळेला पुण्याची परिस्थिती आहे रस्त्यावरचं एक अडगळीतलं रेल्वे स्टेशन असल्यासारखी जी झालेली दिसते, तर त्याच्यामुळे वंदे भारतसुद्धा काही ठिकाणी बघा पुण्याहून वंदे भारत कमी आहेत बाकीच्यांच्या तुलनेमध्ये आणि त्यामुळे पुणं रस्त्या दुसरं असं की पुण्या नाशिक कनेक्टिव्हिटी मिळालीच नाही आपल्याला इतके वर्ष काम करून. त्याच्यामुळे मुद्दा हा नाही आहे की ह्याची अन्याय केला का त्यांनी अन्याय केला. मुळामध्ये पुणं हे मध्यवर्ती होत चाललं आहे आय टीच्या दृष्टीने, बंगलोर आणि पुणं दोन शहरं. मग अशा वेळेला वाहतुकीच्या सोयीसुविधा जेवढ्या चांगल्या असतील तेवढ्या उपयोग होईल. तसंच मालाची ने आण करण्यासाठी कार्गो हब अपेक्षित आहे आणि फास्ट जर का ट्रेननी गेलं तर अनेक प्रकारची मालाची वाहतूक त्याच्यामधून होऊ शकते. या दृष्टिकोनातून त्याचा उपयोग होऊ शकतो असं मला वाटतं.
ताई, आपण जो उल्लेख केला लाडक्या बहीण योजनेचा, तर आता त्याचे नोव्हेंबर आणि डिसेंबरचे पैसे तर महिलांना मिळालेले नाही, आता जानेवारी सुरू आहे. दुसरा मुद्दा की पुण्यात जेवढे मंत्री येत आहेत, म्हणजे जेवढे मंत्री वेगवेगळ्या कार्यक्रमांना येतात ते असं सांगतात की हे आपण केलं असतं परंतु निधीची जरा अडचण आहे, निधीमुळे असं होतंय. म्हणजे याचा अर्थ त्यांना हेच सांगायचं असतं की बाबा ह्या लाडक्या बहीण योजनेमुळं निधीचा निधीची प्रचंड मोठी ही अडचण आहे. एकीकडे आपण ही व्हिजनरी योजना म्हणून मुख्यमंत्र्यांनी आणली, म्हणजे तत्कालीन शिंदे साहेबांनी, आणि दुसरीकडे एकीकडे महिलांना निधी मिळत नाहीये, दुसरीकडे मंत्रीही म्हणतात की आम्हालाही निधी नाहीये. तर मग हे एकंदरीत ही योजना पुढे रेटण्याचं किंवा ती प्रमुख म्हणून राबवण्याचं तुमचं नेमकं धोरण कसं आहे आणि त्याबद्दलचं तुमचं मत काय आहे?
कोण मंत्री बोलताय तेव्हा या लाडक्या बहिणीला सांगा, म्हणजे मग मी त्यांना विचारतो
ताई, प्रत्येक पक्षाचं
<laughs> की काय अडचण आली नक्की ते. <laughs>
अनेक मंत्री म्हणतात आम्ही विचारण्याचा प्रयत्न केला पण ते त्यावेळी सांगतात नाही ना ती नाही अडचण, पण ती वस्तुस्थिती आहे.
नाही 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 मिळतील त्यांना पैसे, काही दिवसामध्ये होईल ती व्यवस्था.
संक्रांतीची भेट आहे का आता काय?
नाही, संक्रांती वगैरेची भेट नाही, आमच्या तर दरवर्षी चालू आहे ना हा निधी.
पण ते एकदम थांबवलं तुम्ही काहीतरी इलेक्शनच्या तोंडावर.
नाही नाही, काय आहे, काही वेळेला थोडंसं एक ज्याला आपण म्हणू काय त्यांचे के वाय सी किंवा काही गोष्टींमुळे असतं, पण पंधराच्या आधी मिळतील सुद्धा.
हा का म्हणताय?
मग तुम्ही म्हणाल पंधराच्या आधी मिळाले मिळाले असं ते गुप्त असतं, कधी सुरू करणार ते शिंदेसाहेब आणि सरकार बरोबर ठरवतं कधी द्यायचे ते, आणि योग्य त्या वेळेला मिळण्याचं महत्त्व आहे त्याचं जे आहे ते असं.
ताई प्रत्येक पक्षाचं विजन आहे की पुणे गुन्हेगारी मुक्त व्हावं, पण तुमचाच महायुतीतला मित्रपक्ष जो आहे त्यांनी गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेल्या दोन जणांना तिकीट दिलेलं आहे. तर पुणे महानगरपालिकेच्या निवडणुकांमध्ये एक विरोधक म्हणून त्यांच्या विरोधात लढणारा पक्ष म्हणून हे कसं टॅकल करणार आगामी काळात?
हे मुळामध्ये असं आहे की आपण जोपर्यंत कुणावरती अवलंबून नाही आहे अशा गुन्हेगारांवरती आमचा पक्ष, तोपर्यंत असे लोक समाजामध्ये वावरत असतील तर कायद्याची जागा जर का चौकटीमध्ये व्यवस्थित अंमलबजावणी झाली आणि त्याच्याबद्दलचा पाठपुरावा झाला सरकारकडून, पोलिसांकडून, लॉ एन्फोर्समेंट मशिनरीकडून, तर काही गुन्हेगारांना बरोबर निवडणुकीच्या आधी बाहेर काढलं जातं, नंतर परत अटक केली जाते. हे जे प्रकार सगळे चाललेले आहेत तर कुठेतरी त्या लोकांना असं व्यसन घातल्यासारखं गुन्हेगारांना वापरण्याचं जे राजकारण चाललं आहे तर त्याचेच जे जनतेने बघा कोण करतं आहे या सगळ्यामध्ये. मुळामध्ये त्यांच्यावरची केसेस नसतील किंवा असतील तर ते कोर्टात सिद्ध होईल त्याप्रमाणे ते व्हायला पाहिजे असं मला वाटतं.
तर हे जे आहे अ, शिंदे यांचा पुणेकरांना शब्द, तर फॉर्मल असं प्रकाशन म्हणजे जाहीरनाम्याचं होणार
हो, प्रकाशन म्हणजे आता त्याचा आज आता आम्ही सगळ्यांना देणार आहे त्याचं, आणि उमेदवारांना आणि तुम्हाला मीडियाला आता आज म्हणूनच आज आधी सगळ्यांना सांगितलं ना, तो पहिला शब्द तुम्हाला दिला.
उमेदवारांना ते पण.
पत्रकारांसाठी काही जाहीर नाही केलं तुम्ही
पत्रकारांच्यासाठी आपण त्यांचे जे निवृत्त निधी होता, नाही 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 ते आत्ता जे काम करतायत पत्रकारांना त्याच्यापेक्षा निवृत्त जे झालेले आहेत त्यांच्यासाठी आपण निधी वाढवण्याचं आश्वासन दिलं होतं शंभूराजे देसाईंनी, तर ते मीच चेअरवर होते त्यावेळेला, तर ते डिसेंबरपर्यंत पूर्ण झालं नव्हतं गेल्या, पण मग नंतर ते पूर्ण झालेलं आहे एक.
योजना? पुण्यात पुण्यात एवढे पत्रकार आहेत.
परंतु शंकरराव चव्हाणांच्या स्मृतीच्या निमित्त जे आपण कार्यक्रम सगळे घेतो किंवा त्यांच्यासाठी निधी जो आहे तर त्याच्यामध्ये एक मला दिसते की ॲक्रिडेशनच्या संदर्भातलं काही नियमितीकरण त्याचं कसं करायचं ते तुम्ही सगळ्यांनी मिळून ठरवायला पाहिजे. कारण आमची अडचण अशी होते की सात आठ दहा संघटना आहेत मोठमोठ्या, सगळेच आमचे मित्रमैत्रिणी आहेत, कुणाला बोलवायचं कुणाला नाही, सगळ्यांना बोलवलं तर एकमत झालं पाहिजे सगळ्यांचं. तर त्या दृष्टीने तुम्ही त्यातला तोडगा काढून सर्वमान्य दिला तर पुणे श्रमिक पत्रकार संघावरती तर खास मैत्रीची भावना आहे, तुम्हाला जागा संदर्भामध्ये त्याचा निवडणुकीशी शून्य संबंध आहे, परंतु एक चांगल्या प्रकारचा विसावा मिळावा, अभ्यास करायला जागा मिळावी, कुटुंबाबरोबर जाता यावं, असं फार थोड्या ठिकाणी शक्य झालेलं आहे. पण ते तुम्ही सकारात्मक भूमिका असल्यामुळे शक्य झालेलं आहे. त्यामुळे कुठल्याही दबावाखाली न येता सुद्धा पत्रकारांचा विकास होऊ शकतो असं मला वाटतं.
ठीक आहे.
ठीक.